छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. माझं नाव समर्पण सुरेखा लक्ष्मण थोरात, सनय छत्रपती शासन या राष्ट्रीय अधिकृत पक्षाचा मी महाराष्ट्र सचिव आहे आणि मुंबई सहप्रभारी आहे. आज ब्लू टायगर जो ग्रुप आहे आणि शेळके सर आहेत आमच्यासोबत, यांना सनय छत्रपती शासन पक्षाकडून आम्ही जाहीर पाठिंबा घोषित करत आहोत. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक नामदेवराव जाधव सर यांचा आशीर्वाद घेऊन मी इकडे आलेलो आहे, कारण की हा जो मुद्दा आहे नकली बांगलादेशी किन्नर, हा काही साधा मुद्दा नाही, हा देश सुरक्षेचा मुद्दा आहे. ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यावी. आपण मुंबईमध्ये राहतो, आज आम्ही आझाद मैदान येथे जमलेलो आहोत. काही वर्षापूर्वी याच मुंबई शहरामध्ये पाकिस्तानातून आतंकवादी घुसले आणि ती जी रक्ताची चिंकारी या मुंबईमध्ये उतरली गेलेली आहे, जे आतंकवादी हमले झालेले आहेत, हे सर्व मुंबईने, पूर्ण महाराष्ट्राने, देशाने आणि जगाने पाहिलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत जर का एक बांगलादेशी किन्नर तीस वर्ष या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये भारताचा आधार कार्ड बनवून राहत असेल तर देशाचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे गृहमंत्री, देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय झोपलेत का? कुठे आहेत ते? तुमची सरकारी यंत्रणा कुठे आहे? आणि महाराष्ट्राच्या ज्या माता भगिनी आहेत यांची सुरक्षेचा हा प्रश्न आहे, कारण की नकली किन्नर लोकल ट्रेनमध्ये जातात, लेडीज डब्यामध्ये घुसतात, त्याच्यानंतर लेडीज वॉशरूममध्ये जातात. आमच्याकडे एफ आय आर कॉपी आहे, ज्या वेळेला हे नकली किन्नरद्वारे बलात्कार केले गेलेला आहे एका बारा वर्षाच्या मुलीचा. तर तुम्ही मला सांगा की जर का अशी परिस्थिती असेल या महाराष्ट्रामध्ये, या मुंबईमध्ये, तर गृहमंत्री आणि देशाचे गृहमंत्री हे लोक काय करतायत? आमचे मित्र आणि आमचे बंधू कृष्णा आडेलकर या कार्यासाठी गेली तीन ते चार वर्ष सातत्याने झटतायत, पाठपुरावा करतायत, पोलीस कंप्लेंट करतायत, परंतु त्यांना प्रत्युत्तर देत नाही. उलट हा जो बांगलादेशी किन्नर आहे, जो पकडला गेलेला आहे, तो त्यांना दमदाटी करतो, त्यांना पोलीस केस केली जाते, त्यांना दोन महिने जेलमध्ये टाकलं जातं. हा एक मराठी मुलगा जर का लढतोय तर हे महाराष्ट्र, ही मुंबई मराठ्याची राहिली की नाही राहिली आहे? की बांगलादेशवरून लोक येणार आणि आम्हाला जोर जबरदस्ती करणार आहेत? याचा प्रश्नाचं उत्तर द्यावं. आणि आज आम्हाला इथे मुख्यमंत्र्यांनी येऊन भेट द्यावी आणि या प्रश्नाचं निरसन करून द्यावं आणि आम्हाला आश्वासन द्यावं की हा जो बांगलादेशी नकली किन्नर याचा जो गुरु आहे त्याला पकडावं तुम्ही, कारण ह्यांची हफ्ते वसुली, यांचे वेश्या व्यवसायाचे बाजार हे खुलेआम मुंबई शहरामध्ये चाललेले आहेत. याला कुठेतरी रोख बसला पाहिजे. आणि जर का हा रोख बसला नाही तर संविधानिक मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधान दिलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, ज्या वेळेला आम्ही ही शिक्षणाची लाठी उगारू त्यानंतर तुम्हाला पळती भुई कमी पडणार नाहीये, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आमचे बंधू कृष्णा आडेलकर आणि जे स्थायिक इकडचे किन्नर आहेत, जे असली किन्नर आहेत, जे महाराष्ट्राचे आहेत, जे मुंबईचे आहेत, जे भारताचे नागरिक आहेत, त्यांना न्याय मिळवून द्यावा. यासाठी आम्ही ब्लू टायगर ग्रुप, सनई छत्रपती शासन पक्ष आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत आणि आमच्या भाऊ कृष्णासाठी आम्ही जे आहे या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत आणि आम्ही अपेक्षा करतो की येणाऱ्या दिवसामध्ये आम्हाला नक्कीच न्याय मिळवून देईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
जय भीम. सर्वप्रथम जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध. शेतकऱ्यांच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका, नाहीतर तुमचे हात कलम करण्यात येतील, असे स्वतःच्याच सैन्याला बजावून सांगणारे छत्रपती शिवाजीराजे भोसले. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे बंड करून ठेल. तुम्हाला आम्हाला गुलामीची जाणीव करून देणारे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून ती गोरगरीब कष्टकऱ्यांच्या तळ हातावर बसलेली आहे, असे विज्ञानवादी मत मांडणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. बापाने मुलगा नाही शिकवला तो ही पापाचाच धनी झाला. जैसे जन्म देणे अगत्याचे त्याला, वैशाची शिक्षण देणे कर्तव्याचे त्याला, अशी ग्रामगीतेतून शिकवण देणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आणि जगाच्या कानाकोपऱ्यात जे जे राष्ट्रपुरुष राष्ट्रमाता तयार झाले त्यांनी आपले तन मन धन अर्पित केले, अशा राष्ट्रमाता राष्ट्रपुरुषात सर्वप्रथम मी माझे शब्द सुमने अर्पित करतो. मी बाळराजे शेळके, ब्लू टायगरचा संस्थापक अध्यक्ष असताना आज महाराष्ट्रामध्ये असा एक मुद्दा उपस्थित झालेला आहे, अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्या परिस्थितीच्या विरोधात आमचा एक पठ्ठ्या कृष्णा नावाचा आंडेलकर नावाचा तो लढतोय. तो असा खंबीरपणे लढतोय, त्यांना पळता भुई सोडी करून दिलेली आहे. आजही बाबा कोण खान आहे त्यांना आमच्या कृष्णाभाईंना अटक अटक केलेली आहे. आणि हे कोणी जे असते ते बोगस बांगलादेशी किन्नर, त्यांच्या विरोधात आम्ही आज आंदोलनाला आझाद मैदानावर आलेलो आहेत. आम्हाला आझाद मैदानावर यायची गरज का वाटली? आम्ही कशासाठी आलोत? आमच्या न्याय हक्कासाठी आलोत. आज आमचं मागणं आहे की आम्हाला मुख्यमंत्री साहेबांशी भेट व्हायला पाहिजे. आणि हे जो बांगलादेशी किन्नर आहेत त्यांच्या विरोधात आम्ही घोषणा देण्यात आलो. बांगलादेशी भगाव भारत देश बचाव, बांगलादेशी भगाव भारत देश बचाव, बांगलादेशी किन्नर भगाव भारत देश बचाव, बांगलादेशी किन्नर भगाव भारत देश बचाव. आजही आम्हाला भरपूर कंपनी आल्या, भरपूर आमचे व्हिडिओ व्हायरल झाले, कृष्णाभाईचे व्हिडिओ व्हायरल झाले की बाबा रे हे लोक रेल्वेमध्ये जातात, रस्त्यानं जातात आणि आज तर त्यांचा धंदा चालू आहे. हे बंद व्हायला पाहिजे. महाराष्ट्र सरकारला, मायबाप सरकारला आमची विनंती आहे की याच्याकडे तुम्ही जातीनं लक्ष द्या.
आम्ही आज इथं आझाद मैदानावरून एवढाच इशारा देतो, येणाऱ्या काळामध्ये हे जो कोण असते बांगलादेशी किन्नर त्यांना त्यांच्या त्यांच्या मायदेशातच परत परत पाठवा, नाही तर आम्ही जन आंदोलन उभं करू आणि येणाऱ्या काळात मोठं आम्ही आंदोलन करू. मला फक्त एवढंच म्हणायचंय की बाबा रे, आमचा कृष्णासारखा तरुण जर ह्यांच्या विरुद्ध अरे आवाज उठला, ह्याची गलती काय? ह्याच्यावर केसेस झाल्या, दोन महिने आतमध्ये आहे. हा कशासाठी? अरे त्यांना या महाराष्ट्रात नाही, भारतात त्यांचं कुणीच नाही, त्यांचं ब्ल्यू टायगर हे ध्यानात ठेवा. आणि जे भारतातले महाराष्ट्रातले किन्नर आहे त्यांचा एकच भाऊ आहे, म्हणजे तो म्हणजे बाळ राजे शेळके. आज त्यांच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा आहे. पण जे भारताच्या बाहेरून आलेत त्यांचा विरोधक आहे. मी भारताचा एक लाल आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा तरुण आहे. आणि हे सगळे जमलेत हे शाहू फुले आंबेडकरी विचारांचे वारसदार आहेत आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे वारसदार मागे हटणार नाहीत. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठे जन आंदोलन करायचं जर असलं तर आमची तयारी आहे. रस्त्यावर उतरायचं असलं तर आमची सगळ्यांची तयारी, तुमची तयारी करायला सांगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.